नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने मार्केटसारखा ढोकळा घरच्या घरी कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. माझ्या या पद्धतीने ही ढोकळ्याची रेसिपी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. अगदी पहिल्यांदा जरी बनवाल तरी सुद्धा ढोकळा परफेक्टच बनेल. भरपूर साऱ्या टिप्ससह मी ही ढोकळ्याची रेसिपी शेअर केलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे मी एक मिक्सरचा पॉट घेतलेला आहे, त्यामध्ये बेसन टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 कप बेसन घेते आहे. बेसन कपामध्ये भरताना खूप जास्त दाबून भरलेलं नाही आहे. ग्रॅममध्ये जर बघायला गेलं तर 200 ग्रॅम हे बेसन आहे. बेसन इथे मी विकतचं वापरलेलं आहे. विकतच्या बेसनाचा ढोकळा जो आहे तो अगदी परफेक्ट होतो. आता हे जे बेसन आहे हे मी पहिलेच चाळून घेतलेलं आहे. आता हे बेसन मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतलं. त्यानंतर यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर 1 टीस्पून इथे मी मीठ टाकून घेते. सोबतच आपल्याला लिंबू सत्व टाकायचं आहे, ते सुद्धा 1 टीस्पून टाकून घेते, ज्याला आपण सायट्रिक ॲसिड म्हणतो. त्यानंतर यामध्ये हळद टाकायची आहे. तर 2 ते 3 चिमूट हळद टाकून घेते. हळद जी आहे ती खूप जास्त वापरायची नाही, नाहीतर ढोकळा जो आहे तो लाल होऊ शकतो. त्यानंतर यामध्ये अगदी पाव चमचा मी हिंग टाकून घेतलेला आहे आणि 3 टेबलस्पून साखर टाकून घेते. आता यामध्ये जी सगळी जिन्नस आपण वापरलेली आहे ती मिक्सरवरती एकदा फिरवून घ्यायची आहे. अगदी अर्धा ते 1 मिनिट आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये जे सगळं साहित्य आपण वापरलेलं आहे ते एकजीव होईल. बघा, यालाच मी छान फिरवून घेतलेलं आहे. आता हे जे पीठ आहे हे आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर सुरुवातीला इथे मी 1 कप पाणी टाकून घेते आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर 2 कप जर आपण बेसन घेतलं तर त्याला जवळजवळ 1 कप किंवा त्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी लागू शकतं. तर पाण्याचा अंदाज घेतच आपल्याला पाणी टाकायचं आहे. एकाच वेळेस खूप जास्त पाणी टाकायचं नाही. सुरुवातीला इथे मी 1 कपच पाणी टाकून घेतलेलं आहे. आता याला 2 ते 3 मिनिटं छान पेटून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता बॅटर मला थोडंसं घट्ट वाटत आहे तर वरून 2 टेबलस्पून पाणी मी पुन्हा इथे टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्हाला थोडंसं कमी जास्त पाणी लागू शकतं. तुम्ही बेसन कुठलं वापरलेलं आहे, बेसन जुनं आहे किंवा नवीन आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण ठरू शकतं. बघा, हे जे पाणी आहे हे व्यवस्थित मी यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे हे जे बॅटर तयार झालेलं आहे याची कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवते. बघा, अशा पद्धतीचं हे बॅटर असायला हवं, म्हणजे खूप जास्त पातळही नको किंवा खूप जास्त घट्टसुद्धा करायचं नाही. बघा, आता यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे, तर 2 टेबलस्पून इथे मी तेल टाकून घेते. इथे मी शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे, तुम्ही या जागी सोयाबीन तेलाचा सुद्धा वापर करू शकता. आता तेल जे आहे ते सुद्धा बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे आपण सुरुवातीला बेसनामध्ये सगळं साहित्य मिक्सरवरती थोडंसं फिरवून घेतलं, त्यामुळे सुरुवातीपासून शेवटपर्यंत बॅटर खूप जास्त फेटायची गरज पडत नाही. बघा तेल व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता हे बॅटर 5 मिनिटं झाकून ठेवायचं. बघा 5 मिनिटं झालेले आहे, बॅटर अगदी व्यवस्थित मुरल्या गेलेला आहे. आता सगळ्यात शेवटी जेव्हा आपल्याला ढोकळा वाफवायचा आहे तेव्हा यामध्ये सोडा टाकायचा. तर 1 टीस्पून इथे मी सोडा टाकून घेते आणि सोडा टाकल्यानंतर त्यावरती थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे सोडा बॅटरमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स होतो. आणि आता हाताच्या साहाय्याने हा सोडा बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. इथे चमचा वगैरे वापरायचा नाही, चमच्याने सोडा बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स होत नाही. हाताचा वापर करूनच सोडा बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं. आता इथे ढोकळ्याचं बॅटर तुम्ही बघू शकता किती छान फुललेलं आहे, अगदी हलकं फुलकं झालेलं आहे. आता इथे अशा पद्धतीने हे बॅटर जर छान फुललं तर समजायचं ढोकळा अगदी परफेक्ट होणार आहे. बघा बॅटर आपलं तयार झालेलं आहे. याला व्यवस्थित 1 मिनिटं तरी छान फेटून घ्यायचं. बघा हलकं फुलकं हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. याला लगेचच मी केक टीनमध्ये टाकून घेते. इथे मी हे 7 इंचाचं चौकोनी केक टीन घेतलेलं आहे. या जागी तुम्ही एखादं ताट सुद्धा वापरू शकता. 7 किंवा 8 इंचाचं ताट एवढ्या बॅटरसाठी लागेल ढोकळा वाफवण्यासाठी. आता लगेचच हे जे केक टीन आहे हे आपल्याला कढईमध्ये ठेवून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये सुरुवातीलाच पाणी जे आहे ते मी उकळवायला ठेवलं होतं. बघा पाणी छान उकळलं गेलेलं आहे. आता हे केक टीन कढईमध्ये ठेवून घ्यायचं आणि यावरती झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं हा ढोकळा हाय फ्लेमवरती आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, वाफवून घ्यायचा आहे. बघा 15 ते 20 मिनिटं याला झालेले आहे. ढोकळा आपण चेक करून घेऊया. यामध्ये मी स्टिक टाकून बघितली, स्टिक जी आहे ती अगदी क्लिअर निघालेली आहे. याला कुठेही ढोकळ्याचं बॅटर लागलं गेलेलं नाहीये, म्हणजे ढोकळा आपला व्यवस्थित शिजलेला आहे असं समजायचं. जर स्टिकला किंवा चाकूला जर ढोकळ्याचं बॅटर लागलं गेलं तर याला पुन्हा 5 मिनिटं तुम्ही शिजवून घ्या. आता ढोकळा भरपूर गरम आहे, तो थंड करून घेऊया. ढोकळा थंड होतो आहे तोपर्यंत त्यासाठी आपण तडका बनवून घेऊया. तर 2 टेबलस्पून कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकली, 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे. मिरच्या थोड्याशा परतून घेतल्या. त्यानंतर 10-12 कढीपत्त्याची पानं टाकून घेतली, सोबतच 2 ते 3 चिमूट हिंग टाकून घेते. याला व्यवस्थित परतून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर अर्धा ते पाऊण कप इथे मी पाणी टाकून घेते. सोबतच 1 टेबलस्पून साखर टाकून घेतली. आता हे जे पाणी आहे याला एक उकळी आणून घ्यायची आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा. आता हे इतकं गरम पाणी आपल्याला ढोकळ्यावर टाकायचं नाही, थोडंसं कोमट करून घ्यायचं. पाणी कोमट होते आहे तोपर्यंत आपण ढोकळा जो आहे तो कट करून घेऊया. आता ढोकळा पहिले आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. याच्या कडा ज्या आहेत त्या पहिले सोडवून घेते आणि त्यानंतर याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. बघा, अगदी परफेक्ट आपला ढोकळा तयार झालेला आहे. आता इथे मी ढोकळ्याचे चौकोनी पीसेस करून घेते आहे. किती छोटे किंवा मोठे पीसेस तुम्हाला करायचे आहे त्यानुसार तुम्ही ढोकळा कट करून घेऊ शकता. ढोकळा कट करताना समजत आहे किती सॉफ्ट झालेला आहे. ढोकळ्याचा रंग इथे तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आलेला आहे, कुठेही ढोकळा लाल झालेला नाहीये. आता ढोकळ्यामध्ये हळद आणि सोडा जो आहे तो खूप जास्त वापरायचा नाही, त्यामुळे सुद्धा ढोकळा लाल होऊ शकतो किंवा हळद सोडा बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स झाले नाही तरी सुद्धा ढोकळा लाल होऊ शकतो. आता ढोकळ्याचा एक पीस मी इथे तुम्हाला दाखवत आहे. बघू शकता अगदी सॉफ्ट आपला ढोकळा तयार झालेला आहे. याला कितीही आपण दाबलं तरी सुद्धा तो पुन्हा त्याच्याच शेपमध्ये येतो आहे. यावरून समजत आहे ढोकळा किती सॉफ्ट आणि जाळीदार झालेला आहे. आता जे तडक्याचं पाणी आपण तयार केलं होतं ते सुद्धा कोमट झालेलं आहे, ते ढोकळ्यावरती टाकून घ्यायचं आणि पाणी टाकल्यानंतर याला 5 मिनिटं असंच बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे पाणी जे आहे ते ढोकळ्यामध्ये अगदी व्यवस्थित मुरल्या जाईल. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेते. आता बघा 5 ते 10 मिनिटं याला झालेले आहे. पाणी जे आहे ते ढोकळ्यामध्ये अगदी व्यवस्थित मुरल्या गेलेलं आहे आणि आता तुम्ही इथे ढोकळा बघू शकता. तर अगदी मार्केटसारखा जाळीदार ढोकळा आपला तयार झालेला आहे. ढोकळा बनवताना आपण बॅटरमध्ये तेल वापरलेलं आहे, शिवाय यामध्ये तडक्याचं पाणीसुद्धा टाकलेलं आहे, त्यामुळे खाताना हा ढोकळा अजिबात कोरडा वगैरे वाटणार नाही. तर माझ्या या पद्धतीने ही ढोकळ्याची रेसिपी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. अगदी 20 ते 25 मिनिटांमध्ये मार्केटसारखा परफेक्ट ढोकळा तयार होतो. ढोकळा बनवताना बेसन जे आहे ते विकतचंच वापरायचं आहे, कारण विकतचं जे बेसन असतं ना ते थोडंसं बारीक असतं, त्यामुळे त्याचा ढोकळा अगदी छान होतो. तर ढोकळ्यासाठी लागणारं सगळं साहित्य जे आहे त्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही ढोकळ्याची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.